नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चांदवड पोलीस व उत्पादन शुल्क विभाग यांनी विविध गुन्ह्यातील जप्त केलेला देशी विदेशी मद्यसाठा नष्ट केला आहे. नाशिकच्या चांदवड तालुक्यात अनेक ठिकाणी अवैधरित्या दारू विकली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. दरम्यान या ठिकाणी उत्पादन शुल्क विभाग व चांदवड पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत अनेक गुन्ह्यांमध्ये जप्त केलेला देशी विदेशी साठा हा नष्ट केला आहे. दरम्यान देशी विदेशी मद्याचा साठा नष्ट करण्यात आला असून या प्रसंगी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व कर्मचारी उपस्थित होते. एस के नाईन Yeola न्यूजसाठी चांदवड प्रतिनिधी, चांदवड.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, Yeola.